डॉक्टर, मला सायटिकाचा त्रास आहे, मी सूर्यनमस्कार करू शकते का? हल्लीच्या काळात सगळ्यात जास्त विचारला जाणारा हा प्रश्न आहे. नमस्कार, मी डॉक्टर अंजली, फिजिओथेरपिस्ट. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर सायटिकाचा त्रास होत असेल तर सूर्यनमस्कार करावे की नाही आणि त्यामागचे कारण काय याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. तर आपल्या मणक्याची रचना ही अशा प्रकारे असते की प्रत्येक दोन हाडांच्या मध्ये एक सॉफ्ट गादी असते. ही गादी काही वेळा सतत येणाऱ्या दबावामुळे प्रेशरमध्ये येते आणि थोडी आपल्या जागेवरून बाहेर येऊन फुगते. हळूहळू करून ही फुगलेली गादी पाठीतून बाहेर पडणाऱ्या नसांवर प्रेशर टाकायला लागते आणि त्याच्यातूनच त्रास चालू होतो, तो म्हणजे पाठदुखी, पायदुखी, कंबरदुखी म्हणजे सायटिकाचा. आता सूर्यनमस्कार हा अशा प्रकारचा शारीरिक व्यायाम आहे ज्यामध्ये बारा स्थिती किंवा बारा स्टेप्स असतात. यामधल्या काही स्टेप्स या अशा प्रकारे असतात की ज्यामध्ये आपल्याला संपूर्णपणे पुढे वाकणं अपेक्षित असतं. ह्या पोझिशनमध्ये आपल्या पाठीच्या मणक्यांमधल्या गाद्यांवरचं प्रेशर हे प्रचंड प्रमाणात वाढतं आणि जर तुम्हाला आधीपासूनच सायटिकाचा त्रास असेल तर ह्या पोझिशनमध्ये परत एकदा गादीवरचं प्रेशर वाढल्याने सायटिकाचा त्रास बळावण्याची शक्यता असते. बरं, मग पेशंट मला लगेच पुढचा प्रश्न विचारतात की आता जर मला सायटिकाचा त्रास आहे तर सूर्यनमस्कार कायमसाठी बंद का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. पण जर तुम्हाला सध्या ऍक्टिव्हली म्हणजे वारंवारपणे दररोज जीवनात सायटिकाचा त्रास होत असेल तर सध्यासाठी सूर्यनमस्कार टाळणेच योग्य राहील. आधी तज्ज्ञ व्यक्तीकडून ट्रीटमेंट घ्यावी, पाठीचे पायाचे दुखणे पूर्णपणे बरे होऊन द्यावे आणि मग काही दिवसांनी हळूहळू करून एक एक करून सूर्यनमस्कार चालू करावा. पण सायटिकाचा त्रास होत असेल तर सूर्यनमस्कार टाळणेच सध्यासाठी योग्य राहील. हा व्हिडिओ सायटिकाचा त्रास असलेल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्हाला याबद्दल काही शंका असतील तर कमेंट थ्रू माझ्याशी संपर्क साधा.